नमस्कार, आज मी आपल्यासाठी अतिशय साधी सोपी अशी एक रेसिपी घेऊन आली आहे, ती म्हणजे बेसन भाकरी. त्यासाठी अगदी कमी साहित्य आपल्याला लागणार आहे. तर इथं आपण दही घेतलेलं आहे आणि त्यात आपण पाणी घालून घेतलेलं आहे. शक्यतोवर हे दही हे आंबट असलं पाहिजे आणि त्यामध्ये आपण बेसन टाकून घेणार आहोत. बेसन म्हणजे चणा डाळीचं पीठ. तर हे जवळजवळ मी पाऊण वाटी असं बेसन घेतलेलं आहे आणि त्या मिश्रणातच आपण हळद टाकून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आपण आता फोडणी देणार आहोत. तर त्यासाठी एक कढई घेतली आहे आणि त्यात तेल टाकलेलं आहे. मोहरी नसल्यामुळे मी मोहरी टाकलेली नाही आहे, नाहीतर अतिशय खमंग अशी ती लागते. त्यानंतर मी त्यात जिरं आणि हिरवी मिरचीचे तुकडे टाकून घेतलेले आहे. त्यानंतर त्यात बारीक कापलेला कांदा टाकून छान असा परतून घ्यायचा आहे. त्यात आपण आता थोडं लाल तिखट टाकलेलं आहे आणि खूप जास्त तिखट हे बेसन करायचं नाही. तर हे कालवल्यानंतर आपण जे ताकाचं मिश्रण तयार करून घेतलेलं होतं तर हे मिश्रण आपण आता यात ओतून देणार आहोत. आणि त्यानंतर आपल्याला सारखं हे हलवत राहायचं आहे, नाहीतर यात गाठी पडण्याची शक्यता असते. त्यामुळे थोड्या वेळ हलवून नंतर आपण त्याच्यावर थोडंसं झाकण ठेवून देणार आहोत. त्यामुळे ते जे बेसन आहे तर ते छान असं शिजायला मदत होते. त्यानंतर आपण त्यात थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि मीठ घालून आपण ते छान ढवळून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला अगदी छान असं खदखदा त्याला उकळू द्यायचं आहे. आणि छान असं ते झाल्यानंतर त्याची चव अप्रतिम अशी लागते. पहा, आपलं हे बेसन खदखद असं उकळत आहे. त्याच्यावर थोडी कापलेली कोथिंबीर घालून तयार आहे आपलं आता बेसन. आता आपण भाकरी करणार आहोत. भाकरीसाठी मी ही ज्वारीची भाकरी करत आहे, तर त्यासाठी मी गरम पाण्याचा वापर करते. थंड पाण्याने सुद्धा ही भाकरी होऊ शकते, पण मी शक्यतोवर गरम पाणी वापरते. आता आपण ज्वारीचं पीठ इथं घेतलेलं आहे आणि त्यात थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे, त्यामुळे भाकरीची चव ही अतिशय छान लागते. तर दोन भाकरी मी या ठिकाणी तयार करणार आहे, तेवढं मी पीठ घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आपण त्यात गरम पाणी टाकून थोडंसं सराट्याच्या साहाय्याने त्याला कालवून घेणार आहोत. आणि त्यानंतर अर्धं पीठ आपण काढून एका भाकरीचं पीठ बाजूला काढायचं आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला त्याचा छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे.
हिवाळ्याच्या दिवसात असं गरमागरम ही भाकरी, गरमागरम बेसन, हिरव्या मिरचीचा ठेचा आणि त्यानंतर ओला जो कांदा असतो तो सोबत, आणि हे सगळं घेऊन जर आपण शेतात गेलो तर काय वर्णन करावं. आहा हा, अप्रतिम अमृततुल्य असं हे जेवण तयार होतं. आवश्यकतेनुसार पाणी घेऊन आपल्याला हा गोळा छान मळायचा आहे. तर आपलं जे मनगटाच्या बाजूनी तळ तळव्याचा जो खालचा भाग असतो त्यांनी याच्यावर दाब देऊन छान असं चुरायचं असतं आणि तो गोळा एकत्र करायचा असतो पुन्हा. आणि त्यानंतर छान असा आपला सॉफ्ट असा गोळा तयार झालेला आहे. भरपूर आपल्याला हे गोळा जो मळावा लागतो, मेहनत ही करावी लागते. आखिर मेहनत का फल तो मीठा ही होता है. त्यानंतर हा गोळा आपण गोल करून आणि कोरड्या पिठाच्या साहाय्याने त्याला हातावर लांबवून घ्यायचं आहे. त्यानंतर खाली कोरडं पीठ टाकून आपण एका हाताच्या साहाय्याने त्याला असं दाबून दाबून गोळा पुढे सरकवायचा आहे आणि छान असा गोल आकार त्याला द्यायचा आहे. पातळ अशी छान आपली भाकरी तयार झालेली आहे. आता एका बाजूला आपण गरम करून ठेवलेला आहे तवा आधीच, तर त्यावर ही भाकरी टाकायची आहे आणि वरून आपल्याला त्याला पाणी लावायचं आहे. या पाण्यामुळे काय होतं की त्याचे दोन लेअर असे तयार होतात आणि पाणी हे आपल्याला अगदी सगळ्या बाजूनी लावायचं आहे, कुठेही ते कोरडं ठेवायचं नाही आहे आणि खूप जास्तही पाणी आपल्याला लावायचं नाही आहे. आणि थोड्या वेळानंतर आपण या सगळ्या साईडनी आपण ती भाकरी सोडून घ्यायची आहे आणि ती पलटवून घ्यायची आहे. आणि पलटवल्यानंतर थोड्याशा थोड्या वेळानंतर आपल्याला ही भाकरी पुन्हा सोडून घ्यायची आहे तव्यापासून आणि बघायचं आहे कोणता भाग कच्चा राहिला असेल तर तो साईड साईडने आपल्याला पुन्हा तो शेकून घ्यायचा आहे. आणि भाकरी ही आपल्याला सारखी सारखी पोळीसारखी अशी पलटवायची नाही आहे. तर आता ह्या बाजूनीच आपल्याला ती संपूर्ण शेकून घ्यायची आहे. त्यानंतर आपण डायरेक्ट गॅसवर गॅसच्या फ्लेमवर आपण ही भाकरी भाजणार आहोत. आणि आपण पाहू शकता की छान अशी आपली भाकरी फुगलेली आहे आणि खमंग अशी ती तयार झालेली आहे. आणि माझी अशी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकनचं बटन नक्की दाबा. धन्यवाद. आता आपण पाहू शकतो की आपली भाकरी तयार आहे आणि छान असा तिचा पोपडा हा सुटलेला आहे. पूर्ण दोन लेअर आपल्याला तयार मिळतात.